राष्ट्रमाता जिजाऊंचे दर्शन घेऊन शेतकरी लढ्याची ज्योत पेटली. शेतकऱ्यांच्या साथीनं रविकांत तुपकरांच्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात. शेतकऱ्यांच्या स्वातंत्र्याच्या लढाईत सहभागी व्हा, रविकांत तुपकरांचे आवाहन. टप्प्याटप्प्याने पेटणार आंदोलन. मातृतीर्थ सिंदखेड राजा इथं राष्ट्रमाता जिजाऊंच्या चरणी नतमस्तक होऊन शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी जिजाऊ राजवाडासमोर आपल्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. आज चार सप्टेंबर रोजी रविकांत तुपकर शेतकऱ्यांसह सिंदखेड राजात पोहोचले. राष्ट्रमाता जिजाऊंचे दर्शन घेऊन त्यांनी आंदोलनस्थळी आपले अन्नत्याग सुरू केले. यावेळी शेतकऱ्यांची उपस्थितीत राहून शे तुपकरांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. यावेळी बोलताना रविकांत तुपकर म्हणाले की ही लढाई एकट्या रविकांत तुपकरांची नसून तमाम शेतकऱ्यांच्या न्याय हक्काची ही लढाई आहे. त्यामुळे आता नुसता पाठिंबा देऊ नका, तर या आंदोलनात सहभागी व्हा असे आवाहन त्यांनी केले. आपल्या आंदोलनाचा श्वास सोयाबीन कापूस आहे. आता आपला कोणी नेता नाही, त्यामुळे आपला लढा आपल्यालाच पुढे न्यावे लागणार आहे. आता सरकारला गुडघ्यावर आणल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसायचं नाही असं सांगत हे आंदोलन टप्प्याटप्प्यानं पेटणार असल्याचं रविकांत तुपकर यांनी सांगितलंय. आंदोलनाला सुरुवात करण्यापूर्वी रविकांत तुपकर यांनी अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीची पाहणी केली व त्यानंतर ते सिंदखेड राजात पोहोचले. त्यांच्या पाठोपाठ मोठ्या संख्येनं शेतकरी देखील इथं दाखल झाले. त्यामुळे आंदोलन स्थळाला मेळाव्याचे स्वरूप आले होते. शेतकऱ्यांशी संवाद साधताना रविकांत तुपकर पुढे म्हणाले की हे सरकार वारंवार सांगत असते की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर चालतो, त्यामुळे छत्रपती शिवरायांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊंच्या जन्मस्थानासमोर हे आंदोलन करत आहोत. या सरकारला सद्बुद्धी दे अशी प्रार्थना राष्ट्रमाता जिजाऊंच्या चरणी केली असून सोयाबीन कापसाच्या आंदोलनाचं केंद्र आता सिंदखेड राजा करायचं आहे असं रविकांत तुपकरांनी स्पष्ट केलंय. सोयाबीन कापूस तसेच पीक विमा, शेतकरी पीक विमा, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची शंभर टक्के नुकसान भरपाई, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती यांसह शेतकऱ्यांच्या न्याय हक्काच्या मागण्यांसाठी हे आंदोलन केलं जात आहे. त्यामुळे या आंदोलनाचा राजकीय अर्थ लावू नका, जोपर्यंत आंदोलन संपत नाही तोपर्यंत मी राजकीय भाष्य करणार नाही असंही तुपकरांनी सांगितलंय. अदानी अंबानीचे कर्ज माफ करायला सरकारजवळ पैसा आहे, मात्र शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला पैसा नाही का, असा सवाल यावेळी रविकांत तुपकर यांनी केला. शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा अद्याप जमा झाला नाही, नेते तारखांवर तारखा देत आहेत. एकतीस ऑगस्टपर्यंत पीक विम्याची रक्कम जमा होईल असं नेते सांगत होते, तोपर्यंत आपण वाट पाहिली, मात्र आता आपली सहनशीलता संपली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या न्याय हक्काच्या मागण्यांसाठी जिजाऊंचे दर्शन घेऊन आंदोलनाला सुरुवात केली असल्याचं रविकांत तुपकर यांनी सांगितलंय.
ही लढाई माझी एकट्याची नसून सर्व शेतकऱ्यांचा हा लढा आहे, त्यामुळे सर्वांना या आंदोलनात सहभागी व्हावं लागणार आहे. शेतकऱ्यांची एकजूट सरकारला झुकायला भाग पडेल असा विश्वास व्यक्त करत रविकांत तुपकर यांनी आंदोलन टप्प्याटप्प्यानं पुढे नेण्याचं यावेळी सांगितलंय. सिंदखेड राजा इथं आंदोलन सुरू असले तरी या आंदोलनाची धग राज्यभर पोहोचणार आहे आणि राज्यभरात विविध ठिकाणी वेगवेगळी आंदोलन केली जाणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. पाच सप्टेंबर रोजी सर्व शेतकरी व कार्यकर्ते जिल्हाधिकारी तहसीलदारांना मागण्यांचं निवेदन देतील. सहा सप्टेंबरला महाराष्ट्रातल्या गावागावात प्रभात फेऱ्या निघतील. सात सप्टेंबरला गावागावात ग्रामपंचायतचे ठराव घेतला जाणार आहे, तर आठ सप्टेंबरला महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करणार असल्याची घोषणा यावेळी रविकांत तुपकर यांनी केली आहे. तर समृद्धीवर बैलगाड्या घेऊन चक्काजाम आंदोलन करणार. आजपासून रविकांत तुपकर यांच्या अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात झाली आहे, तर उद्या पाच सप्टेंबरपासून वेगवेगळे आंदोलन होणार आहे. पाच सप्टेंबरला शेतकरी आपापल्या भागातील तहसीलदार व जिल्हा पातळीवर जिल्हाधिकाऱ्यांच्या मागण्यांचं निवेदन देणार आहेत. सहा सप्टेंबरला गावागावात प्रभात फेरी निघेल. सात सप्टेंबरला ग्रामपंचायतचे ठराव घ्यावे असे आवाहनही तुपकर यांनी केलंय. आठ सप्टेंबरला रविवारी सगळीकडे चक्काजाम आंदोलन करण्यात येईल. समृद्धी महामार्ग देखील अडवू, समृद्धी महामार्गावर बैलगाड्या घेऊन घुसू असा इशारा तुपकर यांनी दिलाय. Support for farmer. गावगाड्यातील व खेड्यापाड्यातील शेतकरी शेतमजुरांनी शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला समर्थन दिलं पाहिजे. तसेच शेतकरी भागातील नागरिकांनी देखील शेतकऱ्यांच्या लढाईला समर्थन देणं गरजेचं आहे. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत ज्यांना जसं जमेल त्या पद्धतीनं या आंदोलनाला पाठिंबा व समर्थन द्या. व्हिडिओ करा आणि सोशल मीडियावर ते व्हायरल करा. सपोर्ट फॉर फार्मर अशी एक सोशल मीडियावर राबवा असं आवाहन देखील रविकांत तुपकर यांनी केलंय. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
आज शेतकऱ्यांच्या दुसऱ्या स्वातंत्र्याच्या लढाईचं रणशिंग आपण सिंदखेड राजा लखुजीराजे जाधवांच्या राजवाड्यासमोरून या ठिकाणी फुंकलं आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. मला माहित आहे मी जरा अवघड आणि कठोर निर्णय घेतलेला आहे, त्यामुळं असा आत्मघातकी निर्णय मी घेऊ नये अशी तुमची सगळ्यांची इच्छा होती आणि आहे. पण मी जरा सर्किट डोक्याचा माणूस आहे, तुम्हाला माहित आहे. मला जर का एखाद्या गोष्टीची चीड आली किंवा अन्यायाची चीड आली तर मी जीवाची पर्वा न करता मी बाकी कशाचीच पर्वा करत नाही, पण मी जीव धोक्यात घालून जीव देण्याची सुद्धा तयारी ठेवतो आणि आंदोलनामध्ये उतरतो. हा माझा बावीस वर्षाचा इतिहास आहे. भावांनो, सगळ्यात पहिले एक गोष्ट क्लिअर करतो की आज सकाळपासून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आपण आंदोलन पुकारलेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं सोयाबीनला प्रति क्विंटल किमान सात हजार कमाल नऊ हजार रुपये दर मिळावा, कापसाला प्रति क्विंटल दहा हजार रुपये किमान आणि साडेबारा हजार रुपये कमाल दर मिळावा आणि जो पीक विमा जानेवारी फेब्रुवारी पर्यंत मिळाला पाहिजे होता तो शंभर टक्के पीक विमा पात्र आणि अपात्र शेतकऱ्यांना पूर्ण मिळावा, ही सुद्धा आपली मागणी आहे. आणि ज्या अतिवृष्टीमुळे आपलं नुकसान झालं त्या नुकसानीपोटी शंभर टक्के नुकसान भरपाई मिळावी. दुसऱ्या बाजूला येलो मोझॅकमुळे जे गेल्या वर्षी नुकसान झालं त्याची सुद्धा नुकसान भरपाई मिळावी. आणि जसं अंबानी अदानीचं कर्ज तुम्ही माफ करता, उद्योग तोट्यात गेला म्हणून, मला माहित आहे पाऊस आला तरी एकही मावळा इथनं हलणार नाही, कारण आपण लढणारे मावळे आहोत, बरोबर ना? जर मी अन्नाचा त्याग करू शकतो तर तुम्ही डोक्यावर पाऊस झेलू शकता ना? झेलू शकता की नाही? भर पावसात सुद्धा या लढाईतला एकही मावळा हलणार नाही याच्यावर मला ठाम विश्वास आहे. त्याचबरोबरीनं अंबानी अदानीचा उद्योग तोट्यात गेला म्हणून तुम्ही त्यांचा कर्ज राईट ऑफच्या नावाखाली माफ करता. मग तीन वर्ष झाले आमच्या सोयाबीन कापसाला भाव नाही म्हणून आमच्यावर झालेलं कर्ज तुमच्या चुकीच्या धोरणामुळे आहे, आमचंही कर्ज माफ करा या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं, ही सुद्धा आपली मागणी. आणि रोही, हरणा, रानडुक्कर याचा जो त्रास होतो, काही हलू नका, ओले झाले तर काही फरक पडत नाही ना, काही फरक पडत नाही ओले झाले तर. इतकं काय घाबरता बाळूभाऊ पावसाला? उलट तुम्ही भर पावसात जर का ही सभा केली किंवा ऐकली तर सगळ्या महाराष्ट्रात संदेश जाईल की हे लढणारे मावळे आहेत. भावांनो, जंगली जनावरांचा जो आपल्याला त्रास होतो, रोही, रानडुक्कर, हरिण, याच्यासाठी शेतीला मजबूत कंपाऊंड करून द्या आणि नुकसानीची भरपाई वाढवा अशी आपली मागणी आहे. शेडनेटचा विषय आहे जो आपल्या इथल्या सहकाऱ्यांनी लावून धरला होता, आपले नितीन भाऊ असतील, बालाजी भाऊ असतील यांनी लावून धरला, तो एक विषय महत्वाचा आहे. आणि त्याबरोबरीने अजून दहा बारा आपल्या मागण्या आहेत. शेत रस्त्याचा विषय आहे, आणि असे अनेक मुद्दे त्यामध्ये आपण बारीक सारीक घेतलेले आहेत. जसं की रेग्युलर कर्ज भरणाऱ्यांचं अनुदान अजून बाकी आहे, पन्नास हजार रुपये यायचं, तो एक मुद्दा आहे. गेल्या वर्षीचे विम्याचे पैसे काही लोकांचे अजून बाकी आहेत, तो एक मुद्दा आहे. असे अनेक मुद्दे घेऊन हे आपण आंदोलन सुरू करतो आहे. सोयाबीन कापसाची भाववाढ, पीक विमा पूर्णपणे, अतिवृष्टीची शंभर टक्के नुकसान भरपाई आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा यासह इतर मागण्या जर का सरकारने मान्य केल्या नाही तर आपण कालपर्यंतची मुदत सरकारला दिली होती. मी सरकारला सांगू इच्छितो, आज सकाळपासून मी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत मी अन्नाचा एक कणही खाणार नाही. महात्मा गांधींनी जे हत्यार आंदोलनाचा आपल्याला दिलं तो सत्याचा आग्रह धरण्यासाठी आम्ही अहिंसेच्या मार्गाने या ठिकाणी बेमुदत अन्नत्याग आंदोलन पुकारलेलं आहे. भावांनो, आपण त्या दिवशी वर्षा बंगल्यावर गेलो मुंबईला, आपल्याला अटक झाली. मेहकरला मोर्चा काढला, डॉक्टर चांगले साहेब होते. इकडे मलकापूरला मोर्चा काढला. सातत्याने आंदोलन सुरू आहे, पण सरकारला जाग यायला वेळ नाही, जाग यायची त्यांची नियत नाही. लाडक्या बहिणीला अनुदान कोणी मागितलं नव्हतं, दिलं तर आम्हाला आनंदच आहे, तुम्हाला मिळाले तर आम्हाला काही दुःख नाही. पण आमचा खिसा लाखानं मारला आणि बहिणीला त्यातले दीड हजार रुपये दिले याचं दुःख आहे. म्हणजे द्यायचे तर जरा ओवाळणी जरा मोठी टाकायची होती, म्हणजे आमचा खिसा मारायचा नव्हता सोयाबीन कापसात, म्हणजे इकडं लाखानं हाणलं आणि इकडं बहिणीला ओवाळणी दिली. बहिणीला दिल्याचं आम्हाला दुःख नाही, परंतु आमचा खिसा का मारला हा प्रश्न आम्हाला त्यांना विचारायचा आहे. भावांनो, मध्य प्रदेशमध्ये सोयाबीनचं आंदोलन जोरात पेटलेलं आहे. सोशल मीडियावर सोयाबीनचं आंदोलन जोरात सुरू आहे आणि तिथल्या शेतकरी नेत्यांशी माझं बोलणं झालेलं आहे. दोन तीन दिवसामध्ये मध्य प्रदेशचे सोयाबीनसाठी लढणारे सगळे नेते इथं राजवाड्यावर येणार आहेत आणि आपल्या आंदोलनाला पाठिंबा देणार आहेत. आज माझं मध्य प्रदेशच्या शेतकरी नेत्यांचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं, रविकांत भैया आप ये एम पी और महाराष्ट्र में नहीं तो ये आंदोलन आठ तारीख से राजस्थान में भी चालू होने वाला है. म्हणजे सोयाबीनचं आंदोलन फक्त सिंदखेड राजा आणि बुलढाणा पुरतं नाही, तर मध्य प्रदेश, राजस्थान आणि महाराष्ट्रामध्ये आंदोलन आता सुरू झाले. लक्षात ठेवा, आपल्या शेतकऱ्यांनी मध्य प्रदेशच्या शेतकऱ्यांचा आदर्श घेतला पाहिजे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.